प्रेक्षकांनो, वीण दोघातलीही तुटेना या मालिकेच्या जबरदस्त भागात आपण पाहणार आहोत. खूपच इंटरेस्टिंग आणि तेवढाच धमाकेदार असा एपिसोड असणार आहे, कारण इथे मात्र चक्क समरच्या समोर मात्र अंशुमनचा खरा चेहरा आलाय. आता हे सगळं झाल्याच्या नंतर अंशुमनला मात्र एवढा मोठा धक्का बसलाय ना, कारण कुठेतरी या स्वानंदीच्या वागण्यातला एक वेगळेपणा त्याला जाणवत होता. पण खरंच एवढी आज वेगळी कशी काय वागू शकते, म्हणजे नक्की हिला काय झालंय, अशी अचानक कसं काय हिचं वागणं बदललंय? अंशुमनला आणि मलिकाला दोघांनाही खूप प्रश्न पडले होते, पण इथे मात्र आता त्यांच्या प्रश्नाचं फायनली उत्तर सापडलेलं आहे. इकडे मात्र ज्यावेळेस स्वानंदीने सगळ्यांना खाली बोलवले आणि जेव्हा इकडे श्वेता आणि अंशुमन या दोघांचा तो व्हिडिओ प्ले केलाय, त्यावेळेस मात्र मलिका आणि अंशुमन या दोघांच्या पायाखालची जमीनच सरकली. आणि मग काय, इकडे समरने मात्र त्याचा आता खरा अवतार दाखवलाय, तेही रौद्रावतार, जे की आतापर्यंत मालिकेमध्ये एकदाही बघायला भेटला नाही. आता चक्क त्याने इकडे अंशुमनच्या सनसनीत अशी कानाखाली वाजवली आणि इथे मात्र अंशुमन तरीही स्वतःलाच काहीतरी वेगळेपणाने सिद्ध करण्याचा प्रयत्न करतोय की दादा, अरे तू माझ्यावरती विश्वास का नाही ठेवत, आणि तुला माहिती आहे ना स्वानंदी वहिनीला ना माझ्याबद्दल काहीतरी प्रॉब्लेमच आहे आणि म्हणूनच ती प्रत्येक वेळेस काही ना काहीतरी करून माझ्यावरती अशी ब्लेम करत असते. पण इथे मात्र स्वानंदी म्हणत असते, राजवाडे तुम्हाला काय करायचं आहे ते तुम्ही करा, पुरावा मात्र तुमच्या समोर आहे आता, कारण तुम्हाला आणखीन यापेक्षा काय मोठा पुरावा देणं अपेक्षित आहे. तुम्हाला मी लास्ट टाईम सांगितलं होतं की माझ्याकडे पुरावा आहे, पण तुम्ही मात्र माझ्यावरती विश्वास ठेवला नाही, कारण तो पुरावा तेव्हा अंशुमननेच गायब केला होता. म्हणजे तिने श्वेत श्वेतावरती हल्ला घडवून आणला आणि मग काय, श्वेताकडे जो पेनड्राईव्ह होता ना तो मात्र तिथे कुठेतरी गायब करण्यात आला आणि मला इथे तोंडावरती पाडलं. हा सगळा पूर्ण आणि पूर्ण डाव मात्र अंशुमनचाच होता. आता जेव्हा इकडे स्वानंदच्या तोंडून मात्र ह्या अंशुमनचे खरे चेहरे आणि खरे रंग इकडे समोरच्या समोर आलेत, त्यावेळेस मात्र बिचाऱ्याला खूप मोठा धक्का बसलाय. त्याला यातनं सावरणंही शक्य नाहीये. पण इथेच इथेच मात्र प्रेक्षकांना आता खूप मोठा ट्विस्ट आपण पाहणार आहोत, कारण इकडे मात्र या दुःखातून सावरता सावरता समर आणि स्वानंदी या दोघांच्या गोड नात्याची सुरुवात आपल्याला पाहायला भेटणार आहेत. पण त्या अंशुमनला तर भयानक शिक्षा झालीच आहे, ती म्हणजे घरात अगदी सगळं नोकर माणसासारखं राबायला सांगितले आणि हे सगळं स्वानंदीच्या म्हणण्यानुसार शिक्षा दिली. त्यामुळे कुठेतरी इकडे मात्र अंशुमन आणि मलिका यांचा चांगलाच इगो दुखावला गेलाय. तर अंशुमनला एवढं सगळं होऊनही कसलीही अक्कल आलेली नाही. समोर मात्र दाखवतोय की खरंच मी किती मनापासून हे सगळं चूक माझ्याकडून झाली ती मी पूर्णपणे स्वीकारली आणि ती सुधारण्यासाठी काम करतोय. पण इकडे मनात मात्र एवढं काय काय शिजतंय ना, आणि त्यातली त्यात ही मलिका त्यांच्या साथीला आहेच. आता प्रेक्षकांनो, नक्की या सगळ्यामुळे इथे मात्र समर प्रचंड दुखावलाय. आता यातूनच कशा प्रकारे स्वानंदी त्याला बाहेर काढणार आणि त्यांच्या बाहेर काढतानाच कशा पद्धतीने दोघं जण जवळ येणार आणि इथे या दोघांमधला दुरावा मिटणार ना, हे सगळं सगळं आपण पुढे पाहणार आहोत. त्यासाठी कुठेही व्हिडिओ स्किप करू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर पुढे नक्की काय होणार आहे, कसं घडणार आहे हे सगळं पाहूयात. कारण इथे मात्र चक्क आता ज्या वेळेस स्वानंदी आणि इकडे आता स्वानंदीच्या फ्रेंड्सनी म्हणजेच या आनंद आणि आदिरा आणि निकिता हे सगळेच तिला खूप मदत करतात. पण त्यातली त्यात आता आदिरा ही तिची वहिनी जरी असली तरी ती फ्रेंडही तेवढीच आहे, पण कुठेतरी दुखावली गेली. त्यामुळे सध्या तरी आनंद आणि निकिता दोघंही इकडे स्वानंदीला मात्र खूप मदत करतात. आणि हिने इथे मात्र चक्क आता आनंद आणि निकिता या दोघांनीच इकडे अंशुमनचा खरा चेहरा समोर आणण्यासाठी स्वानंदीची खूप सारी मदत केली. आता इथे मात्र समरलाही कुठेतरी स्वानंदीचं वागण्यामध्ये एक वेगळेपणा वाटायला लागतो. कुठेतरी एवढी सतत बडबड करणारी, काही ना काहीतरी बोलत राहणारी स्वानंदी मॅडम आज चक्क एवढे शांत शांत का वाटतायत? इथे समरलाही कुठेतरी प्रश्न पडतो. आणि खरंच प्रेक्षकांनो, कुठेतरी समरच्या वागण्यातलंही वेगळेपण जाणवायला लागले आणि खरंच इथे यांची लव्ह स्टोरी चालू होणार ही मात्र पक्की आता. कारण ज्यावेळेस समर मात्र ऑफिसमधून लेट आलेला असतो, स्वानंदी बिचारी झोपलेली नसते. समरला वाटतं स्वानंदी मॅडम थकून झोपले असतील, पण नाही, स्वानंदी मात्र गपचूप सोफ्यावरती बसलेली असते, कुठल्या तरी विचारात हरवलेली. तिच्या डोक्यात एकच विचार येतो, ते म्हणजे चक्क इकडे अंशुमन एवढा कसा निर्दयी वागू शकतो आणि तो चक्क इकडे समर राजवाडेंचा भाऊ आहे आणि तोही असा कसा असू शकतो. पण इकडे मात्र आता तिच्या विचारांना काही थांबतच नाही. म्हणत असते नक्की हे कसं होणार आहे, काय होणार आहे माहीत नाही, पण काही करून इकडे राजवाडेंच्या समोर उद्या मी अंशुमनचा खरा चेहरा तर आणणारच आहे. पण यातून त्यांना सावरायला किती वेळ लागेल, त्यांना हे सगळं जेव्हा समजेल तेव्हा किती मोठा धक्का बसणार आहे ना, हे मी नाही समजू शकत. कारण त्यांचा खूप म्हणजे खूप विश्वास आहे अंशूवरती, पण त्यांनी एवढा मोठा विश्वासघात केलाय हे जेव्हा त्यांना समजणार आहे ना, त्यावेळेस मात्र खरंच घरातल्याची सगळ्यांची काय अवस्था होणार आहे. पण काय जरी झालं तरी मला श्वेताला न्याय तर मिळवून द्यायचाच आहे. त्यामुळे दुसऱ्या दिवशी तर स्वानंदी असा मोठा धमाका तर फोडणारच आहे, पण त्या अगोदर मात्र मलिकाला काहीतरी डाऊट आलेला आहे. कारण इकडे आप्पीला म्हणत असते, काय गं आप्पे, म्हणजे नक्की हे स्वानंदीचं काय चाललंय, आज अशी वेगळीच विचित्र वागते ग. पण इथे इथे मात्र आप्पी म्हणत असते, काय झालं, म्हणजे नक्की काय म्हणते तू? मलिका म्हणू लागते, अगं बघ ना, म्हणजे नक्कीच ती काहीतरी आपल्यापासून लपवते आणि तिच्या तिच्याकडे ना आपल्याबद्दल काहीतरी ठोस असे पुरावे आहेत असं मला वाटतंय ग. पण इथं आप्पी मात्र हसायला लागते, म्हणत असते, मॉम तुला काही वाटतं, अगं असं काय असेल तिच्याकडे आणि ती काय लपवून ठेवणार आहे आपल्यापासून, सांग बरं. पण इथे मात्र मलिका खूप सिरियस झालेली असते. इकडे मात्र ती अर्पितावरतीच ओरडते आणि म्हणत असते, आप्पे तुला काय वाटतंय? तुला काहीच वाटत नाही का गं? निघ बरं तुझ्या घरी तू जा. पण इथे मात्र आता आपण अर्पिता मात्र म्हणत असते, मॉम तसं नाही गं, पण ती आपल्यापासून काय लपवणार आहे? आणि मला सांग, काहीतरी तिचं काम करत असेल आणि तिला झापलं वगैरे असेल ऑफिसमध्ये, म्हणून चुपचाप काम करत असेल. अचानक तू गेली असशील आणि म्हणून ती दचकली असेल. पण तरीही नाही. इकडे मात्र मलिकाला चैनच पडत नाही. दुसरीकडे मात्र चक्क इकडे समरला जाऊन ती वळवण्याचा प्रयत्न करते की समर म्हणजे तिला काढून घ्यायचे. नक्की समरच्या मनात काय चाललंय? म्हणजे नक्कीच खरंच समर परत आदिराला पाठवणार आहे की तर तिच्या आयुष्यभरासाठी आपल्याचकडे ठेवणार आहे? पण इथे मात्र समरने चांगलंच या मलिकाला मात्र तोंडावरती पाडले आणि स्पष्ट शब्दात सांगितले, काकू काही जरी झालं ना, ज्या माणसांचं दोन माणसांचं म्हणजे दोन व्यक्तीचं आपापसात प्रेम आहे ना, त्या व्यक्तींना कोणीही वेगळं करू शकत नाही. आणि तू बघितलंस ना, एवढं सगळं होऊ नये, ते दोघं आज एकत्र असल्यासारखेच आहेत ना. म्हणजे दोघांचे सगळे गैरसमज मिटलेत. म्हणजे पुन्हा कुठेतरी कुठेतरी त्या दोघांमध्ये पॅचअप झाले. खरंच खूप आनंदाची गोष्ट आहे ना. आणि जेव्हा आदिराचं सगळं म्हणजे शांत होईल, तिचं डोकं शांत होईल, त्यावेळेस आपण तिची परत एकदा वाजत गाजत पाठवणी करूच. आता इथे मात्र मलिकाला खूपच शॉक बसलाय, कारण तिच्या मनात मात्र वेगळंच होतं. तिला वाटत होतं की खरंच म्हणजे समर आता एवढं सगळं झाल्याच्या नंतर मात्र तिला परत पाठवणार नाही. ती सगळ्यांचा अंदाज घ्यायला आली होती, पण तिचा अंदाज मात्र पूर्णपणे फेल ठरलाय. आता हिने मात्र वेगळंच डोकं चालवायला लागली. म्हणून ते अरे म्हणजे खरंच इथे बघ ना समर, अरे डॉल डॉल त्यांच्या घरात खरंच सेफ आहे असं तुला वाटतं का रे? म्हणजे आत्ताच तिने किती त्रास सहन केलाय ना, म्हणजे मला तरी खूप भीती वाटायली. पण समर मात्र बरोबर सावरून घेतो. तसं काकू तू टेन्शन नकोस घेऊ गं. आणि तिकडे बघ ना तू, रोहनचे बाबा रोहन आहेतच ना आदिराच्या सोबती. आणि स्वतः आदिरा सांगते ना, रोहनचे बाबा किती चांगले आहेत आणि मी स्वतः त्यांची खात्री देतो की खरंच ते एक व्यक्ती म्हणून, एक माणूस म्हणून खूप म्हणजे खूप चांगले आहेत आणि ते भक्कमपणे आदिराच्या पाठीशी उभे राहतात, हेही मला तेवढंच चांगलं माहिती. इथे मात्र मलिका आता हो म्हणत असते, ठीक आहे म्हणून तिथून निघून जाते. दुसरीकडे मात्र या अंशूचं गैरवर्तन मात्र चाललेलंच आहे. चक्क इकडे त्यांच्या मेडच्या हातावर ते गरम पाणी ओतण्याचा प्रयत्न केलाय. त्यावेळेस मात्र प्रेक्षकांनो असं काही स्वानंदीने ह्या अंशुमनचं चांगलीच मस्ती उतरवलेली, चक्क त्याचा हात मागे करून तिने पिरगळलेला आहे. आणि इथे इथे अंशुमनला प्रचंड राग आलाय. आणि मग काय, अंशुमन काही बडबडू लागतो, म्हणत असतो काय म्हणजे काय चाललंय तुमचं स्वानंदी. आणि नंतर मात्र तिला वहिनी जॉईन करतो. आता प्रेक्षकांनो इकडे मात्र अंशुमन थोडा वेळ असंच काय बडबड करणार आहे, स्वतःचे ज्ञानाचे जरे मात्र इथे पाजळणारे, पण खऱ्या अर्थाने त्याचा इथं आता काउंटडाऊन चालू झाले. कारण स्वानंदी तिने मात्र ठरवले काय जरी झालं ना तरी सकाळी सकाळी सगळ्यांना बोलून घ्यायचं आणि काय तो एकदाचा सोक्षमोक्ष लावूनच टाकायचा.
परत ती मनात भीती नको की काकूंना कुठेतरी संशय आलाय, त्या परत काहीतरी करतील, परत ते पुरावे गायब होतील. त्याचमुळे प्रेक्षकांनो चक्क स्वानंदीने मात्र आता सगळ्यांना तिथे बोलवून घेतलंय आणि तो आता प्ले केलेला आहे तो म्हणजे अंशुमनचा आणि श्वेताचा व्हिडिओ. आता हे सगळं बघितल्याच्या नंतर मात्र सगळ्यांनी तोंडालाच हात लावले, त्यांचा तर विश्वासच बसत नाही. आणि हा समर समर मात्र चक्क समोर येऊन सनसनीत अशी या अंशुमनच्या कानाखाली वाजवतो. पण इथे अंशुमन मात्र परत खोटं बोलायला लागतो, म्हणत असतो, अरे दादा, ही स्वानंदी वहिनी ना खरंच माझ्या जीवावरतीच उठली, तिला काही करून मला कशात तरी अडकावायचंय. तू बघितलंस ना लास्ट टाइम पण तिने किती प्रयत्न केले, पण त्यावेळेस मी अडकलो नाही ना, म्हणून तिने आता नवीन काहीतरी कारस्थान शोधून काढलंय. पण इथे मात्र हे शांत बसत नाही तो म्हणजे आनंद. आनंद आणि निकिता स्वानंदीची बाजू घेऊन म्हणू लागतात की बघ समर, हेच मी म्हणत होतो. अरे म्हणजे बघ ना स्वानंदी, अरे किती दिवस झालं हेच तुला सांगण्याचा प्रयत्न करत होती आणि खरोखरच अंशू चुकलाय आणि त्याला काय त्याची शिक्षा ते तुमचं तुम्ही बघून घ्या, पण आम्हाला फक्त चूक दाखवायची होती. आणि ऑफिसमध्ये एखाद्या मुलीला त्रास होतोय, कोणीतरी व्यक्ती ऑफिसमधलाच तोही त्या मुलीला त्रास देतोय ना, हे मला काही पाहवत नव्हतं, म्हणून मी तुझ्या कानावर घालण्याचा फक्त आणि फक्त प्रयत्न करत होतो आणि खरं काय आहे, खऱ्याची बाजू काय आहे हे तुला मी दाखवण्याचा प्रयत्न केला, पण तू आमचा कोणावरही विश्वास ठेवला नाही. त्यामुळे आम्हाला किती धडपड करून हे सगळे पुरावे शोधून काढावे लागले, म्हणजे मिळवावे लागले, कारण ते अंशुमनने सगळ्या पद्धतीने गायब करून ठेवले होते. आता ज्यावेळेस सगळा प्रकार या समोरच्या लक्षात येतो त्यावेळेस मात्र त्याला स्वतःचीच लाज वाटू लागते की खरंच मी माझ्या एवढ्या जवळच्या मित्रावरती अजिबात विश्वास ठेवला नाही, स्वानंदी मॅडमला खोटं पाडलं आणि खरंच आज आज मला स्वतःची लाज वाटते. मी तुझ्यावरती एवढा विश्वास ठेवला होता रे आणि तुझ्या प्रेमाची पट्टी मात्र मी माझ्या डोळ्यावरती बांधून घेतली होती, पण ती प्रेमाची पट्टी ना माझी चांगली स्वानंदी मॅडमनी उतरवली. त्यामुळे आता स्वानंदी मॅडम ह्याला काय जी काय शिक्षा द्यायची ना ती तुम्ही स्वतः द्या, पण आता हा विषय घरातलाच आहे आणि घराच्या बाहेर हा विषय जायला नको आहे, कारण हा विषय खूप गांभीर्याने बघण्यासारखा आहे. पण पण घरातली कुठेही आपली इज्जत पणाला लागायला नको असं मला वाटतंय. त्यामुळे अंशुमनला शिक्षा तर होणार, पण ती घरातल्या घरातच. म्हणून इकडे मात्र चक्क आता घरातला जो स्टाफ सगळी कामं करत असतो ते कामं सगळी आता अंशुमनला करायला सांगितले आहेत. आणि इथे मात्र अंशुमनची आता चांगलीच मजा येणार आहे. आणि दुसरीकडे मात्र आता कुठेतरी इकडे आता ही आदिरा आणि रोहन या दोघांचा खूप छान असा संसार आपल्याला पाहायला भेटणार आहे. आणि या सगळ्यांमुळे समर मात्र प्रचंड दुखावलेला आहे, खूप एकटं एकटं फील करतोय की खरंच आपल्याला इतक्या दिवस आहे इतकं ओरडून ओरडून सांगण्याचा प्रयत्न करत होत्या, पण आपण आपण मात्र चक्क यांच्याकडे दुर्लक्ष केलं. आणि आता त्याला पश्चाताप होऊ लागतो. स्वानंदीची तो माफी मागू लागतो. पण आता स्वानंदी मात्र त्याला सावरते की राजवाडे, खरंच म्हणजे जे झालं ते खूप वाईट होतं, पण तुमचा यात काहीच दोष नाही. खरंच तुम्ही खूप चांगले आहात. एक व्यक्ती म्हणून, एक माणूस म्हणून, अगदी जसे माणूस हवा असतो, अगदी योग्य माणूस तसे आहात. पण तुमच्या चांगुलपणाचा कोणी फायदा घेतलेला ते मला अजिबात चालणार नाही आणि मी त्याचसाठी त्याचा खरा चेहरा तुमच्यासमोर आणला. आता प्रेक्षकांनो, नक्की पुढे काय घडणार आहे, काय असा इंटरेस्टिंग ट्विस्ट पाहायला भेटणार आहे आणि यामुळे इकडे समर आणि स्वानंदी या दोघांची लव्ह स्टोरी कशा प्रकारे सुरुवात होणार आहे? तुम्हाला यांची लव्ह स्टोरी पाहायला आवडत असेल ना, तर नक्कीच व्हिडिओला लाईक करून तुमचा रिस्पॉन्स कळवा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका.